जय संताजी. मी प्रशांत शेवतकर, सरचिटणीस, Rajya Teli Samaj Samanvay Samiti, Maharashtra. बंधूंनो, यावर्षीसुद्धा आम्ही वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रमिलाताई ओक हॉल, अकोला येथे केलेलं आहे. हे वर्ष आमचं चौथं वर्ष आहे आणि सातत्यानं समाजाचा जो प्रतिसाद आम्हाला मिळाला त्यामुळं आयोजन समितीने यावर्षीसुद्धा चौथ्या वर्षात पदार्पण करीत या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याचा उद्देश आपल्या सर्वांपर्यंत मोफत पुस्तिका पोहोचवणे, मोफत वधूवर परिचय मेळावा घेऊन समाजाची सेवा करणे या उदात्त हेतूने आयोजन समिती या कार्यक्रमाचं आयोजन करत असते आणि या आयोजन समितीच्या बळावर हा कार्यक्रम उभा केला जातो. निश्चितच तुमचं सुद्धा पाठबळ एक समाज बांधव म्हणून आम्हाला मिळेल याची आम्हाला खात्री आहे आणि आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, त्याचबरोबर या कार्यक्रमाचा आनंदसुद्धा घ्यावा आणि समाज बांधव म्हणून आमच्या पाठीशी उभं राहावे हीच नम्र विनंती. जय संताजी.